एका लंब्या सुट्टीनंतर मी पुन्हा निघालो होतो कॉलेजसाठी, कारण का आज आम्हाला पत्रिका भेटणार होती. पत्रिका म्हणजे आमची हॉल तिकीट ती आली होती. तर मी म्हटलं आता बूट चकाचक करून घ्या आणि मग निघाव. मारली पुष्पा टाईल आणि निघालो बाई. निघाच्या अगोदर माहीत पडलं, अरे कुलूप तुला होत्या बाई, एवढी काय गडबड आहे. मग निघालो होतो बाई, एक काळा कुत्रं नव्हतं दिसून राहिलं. सगळे घरामध्ये मस्त कूलरमध्ये बसून आराम करू राहिले होते आणि मीच चाललो होतो कॉलेजमध्ये. मग जाता जाता आम्हाला एक काका दिसले रस्त्यानं, मस्त झाडावर चढून निंबू तोडून राहिले होते. मी घेतले दोन निंबू, धावून घेतले. आता एवढ्या दिवसानंतर भेटलो होतो मी, तर आमच्या कवाल्या काही संपूर्ण झालेल्या. मागचा vlog म्हणे एक नंबर जमला होता म्हणे भाऊ, आता कर म्हणे. हे बाई इथं लायब्ररी आहे, सगळेजण अभ्यास करू राहिले आणि आमचा अभ्यास झाला होता म्हणून आम्ही कवाल्या करू राहिलो होतो. आता हा पहा माझा मित्र कसा करते. आणि इकडे एवढी लाईन होती की बस मी भल्ला हुशार, मी पहिले जाऊन हॉल तिकीट घेऊन घेतली. तुम्ही मी वाट पाहू राहिलो होतो की इकडची गर्दी कधी कमी होते, पण तेवढं झाली माझी सगळ्यात चांगली मैत्रीण. तर मी समोर गेलो आणि समोर दिसले म्हणले भावी उमेदवार, हे सरपंच पदाचे उमेदवार आहे, आपल्याला वोट देणार बा म्हणे सगळेजण. मी म्हटलं ठीक आहे ना भाऊ, म्हटलं याचा क्लिअरन्स झाला, क्लिअरन्स झाल्याशिवाय तुम्हाला हॉल तिकीट नाही भेटत म्हणे, म्हणून हे सगळे वाट पाहू राहिले होते. मग शेवटी भेटले आपले परम मित्र स्वप्नील भाऊ.